माझी जन्मटेप प्रकरण तिसरी ठाण्याचे कारागृह कारागृहात जिकडे तिकडे गडबड पन्नास वर्ष शिक्षेचा काळे पाण्याचा एक बॅरिस्टर बंदीवान अधिकाऱ्यांची सक्त आज्ञा की कोणी माझ्याकडे सुद्धा नाही एक भाग अगदी झाडून सारे वॉर्डर आणि बंदीवान बाहेर काढून रिकामा करून ठेवलेला पण त्या सक्त आज्ञेस बंदीगृहाची जिज्ञासा दाखता येईल ना ज्या खोलीत मला ठेवले होते त्या खोलीवर अगदी दुष्ट ते दुष्ट म्हणून जे नावाजले होते असे मुसलमान वॉर्डर ठेवले होते अगदी कडकडीत एकांत जेवण आले घासही जायला बाजरीची अगदी भिकारडी भाकर कशाची काय की अगदी आंबट भाजी ती तोंडात धरवे ना भाकरीचा तुकडा तोडावा थोडा चावावा व गोटभर पाणी प्यावे आणि त्याबरोबर गिळावा अशी भाकर थो� काही खाल्ली संध्याकाळ लवकरच झाली खोलीचे दार बंद होऊन लोक जाताच अंथरण टाकून पडलो अंधार पडू लागला तोच मनुष्याचा आवाज जे आपण स्वतःलाही ऐकू जाणार भितो असा कुठून तरी आला हळूच पाहिले तो दुष्टातील दुष्ट म्हणून जो वॉर्डर माझ्यावर ठेवले होते त्यातीलच एक मला दारापाशी हळूस बोलावित आहे आलो इकडे तिकडे पाहून तो बंदिवान वॉर्डर मला म्हणाला महाराज तुमच्या शूरपणाची ख्याती मी ऐकली आहे अशा शूर, शूर पुरुषाच्या चरणाचा मी दास आहे आपल्याविषयी मला काय करता येईल ते मी करत जाईन आता एक मी, मी एक बातमी सांगतो पण ती तुमच्यापासून फुटता कामा नाही नाहीतर मी मेलोच म्हणून समजा तुम्ही वीर आहात तुम्ही चुगलीचे हे बॅड कर्म करणार नाही ही माझी निश्चिती आहे पण आपले सावध केले असे एकसारखे पण अतिदबत बोलत आणखी पुढे घुसून त्याने सांगितले तुमचा भाऊ पण येथेच आहे कोणता भाऊ धाकटा कोणी पाहते की काय म्हणून शक्का तो झटकन मागे झाला मी पण आत सरकलो धाकटा भाऊ विशेष आतील ही लॉर्ड मिंटोवर अहमदाबादेत फेकल्या गेलेल्या बॉम्बच्या प्रकरणात अटकाव होऊन त्या हाल अपेष्टास अलोट धैर्याने अठराव्या वर्षीच तोंड देण्याचा त्यास प्रसंग आला येथून सुटून घरी यंत्रणावर अंग टाकून विसावून येतो ना घेतो ये तोच त्यास राज्यक्रांतीच्या आणि राजकीय वादाच्या भयंकर आरोपाखाली पकडून पुन्हा तुरुंगात खेचण्यात आले आणि वर्षभर यातनांचे धाकांचे निर्दयतेचे आघात एकामागून एक पडत असतानाही त्या कोवळ्या वयातही त्याचा कठोर निश्चय अंगीकृत वृत्तापासून लेश मात्रही चळला नाही तो माझा लहान धाकटा भाऊ आईबाप लहानपणीच वारल्याने त्याच त्या दोघांच्या ठिकाणी मी चालवतो गणभर मजपासून जो होताच जो परवा परवापर्यंत लढू लागेल तो दादा धाकटा भाऊ इथेच असाच बेड्या पडलेला चक्कीसारखे कठीण काम करत आहे आणि जणू काय त्याचे ते हाल कमीच होते म्हणून आता त्यास आज मी माझ्या शिक्षेची बातमी जन्मठेप शिक्षा झाल्याचे जरी त्या स्टॉक होते तरी त्या सर्वांना जवळजवळ असे निश्चित वाटेल की हे मध्ये मी सुटणार आणि फ्रान्सला परत पाठवला जाणार या आनंदात ते माझे सहकारी स्वतःचे दुःखही विसरत असत पण आता त्यांचा तो शेवटचा आशा तंतू तुटून मी खरोखर काळेपाण्यास जाणार मी बातमी मी देणार एक वडील भाऊ जन्मठेपीवर काळेपाण्यास गेलाच होता आज मीही जन्माचा अंतरणार आज जे पोर खरोखरच पोरके होणार मी अंदमानाला जवळजवळ पुन्हा न दिसण्याकरता जाणार हे जेव्हा त्याच्या मनात येईल तेव्हा त्याच्या त्या ते कोमल मनाची काय स्थिती होईल आणि तो सुटून आता कोणाकडे जाईल कोण त्यास पाठिंबा देईल कोण त्याच्या शिक्षण पूर्ण करेल ते कोळेपोर ज्या दाराशी जाईल ती ती दारे कपाळस आठ्या घालून धडाधड बंद केली जातील दुःखाच्या उमळ्यावर हे सर्व विचार एकदम तरंगून पुन्हा भरून गेले काही पुन्हा उसळत हृदयास कासावीस करत राहिले दादा हे घ्या तोच ऑर्डर पुन्हा जवळ आला चांगलाच अंधार पडला दादा हो हे घ्या असे म्हणून एक पाटी माझे हाती त्याने दिली आणि बजावले की आपल्यास आपल्या भावाची जर बातमी काही दिली असेल त्यास दहा वर्षे काळेपणे दिल्या सोडणार नाही अशी सुप्रिटेंडंटने सर्व ऑर्डरस आज्ञा फरमावली आहे आपण अवाक्षर बोला तर मी मारेन इतके विनवून तो मागे फिरला आणि दूर जाताच मोठमोठ्याने जोडा कर कर वाजवत व तालबद्ध पावले टाकत पहारा करू लागला ती पाटी म्हणजे बाळाची धाकट्या भावाचे पत्र होते दूर कंदील जळत होता किंचित दिसत होते त्यात मी ते अत्यंत प्रेमाने वाचले त्यात दुःखाचा किंवा तेजोभंगाचा एक शब्दही नव्हता उलट अंगीकृत दिव्य व्रताच्या पूर्वीस्तव याहूनही कठोर तपश्चर्या करावी लागले तरी त्यात काय आहे चिंता नाही असा धैर्य संदेश दाखलेला होता मी त्या पत्रास उत्तर देण्याचे ठरवले अंदमान एक वर्षाने एक पत्र टाकता येते परंतु कधी कधी तीही सवलत मिळत नाही असे मी ऐकले होते तेव्हा न जाणो बाळाज पत्रकारांची ही आपल्या आयुष्यातील शेवटची संधी असू शकेल मी त्या वॉर्डरास परत खुणावले तो दबत आला पण आता रात्री काय ते पुढे बघू म्हणून निवडून गेला अर्धे अधिक झोप झाले असेल दाराचे गजात हळूहळू खडबड ऐकू आली चमकून उठलो पाहतो तो वॉर्डर दांडण्याने खडबडित होता हाताने लिहा असे त्याने खुणावले तो जवळ आणला माझ्याशी एक शब्द बोलताना धरला गेला तरीही ज्या शिक्षा झालेला राहिली नसती त्या या दुष्टातील दुष्ट, दुष्ट म्हणून समजल्या जाणाऱ्या घातकी दरोडेखोराचे मनातही माझ्याविषयी इतकी सहानुभूती उत्पन्न झालेले पाहून मला मलाच आश्चर्य वाटलं हा अनुभव मला पुढे वारंवार येत गेला मी त्याचे आभार मानू लागलो परंतु तो घाई नाही म्हणाला दादा पहिल्यांदा ते झटकन लिहून काढा सुटेन व मरेन तरी देखील शंका आली न जाणो लिहून घेऊन हा ही पाठी बाळाच्या हाती न देता अधिकारासच देऊन आपल्याच तोंडशी पाडणार नाही कशावरून माझा जन्म डिटेक्टिव्हांशी पेचफास करण्यात गेलेला होता म्हणून मी कोणाच्याही नावेगावे वा विशिष्ट स्फूट कार्यक्रम न लिहिता अंदमानाच्या अंधकाराच्या फलकावर दोन तीन आशेच्या कोंचल्या मारून लिहिले की जर येथील निमाप्रमाणे मला कुटुंबास तिकडे दहा पाच वर्षांनी नाव दिले तर जीवित तिकडे ज्ञानाच्या व्यासंगात घालवे आणि मला जरी परत हिंदुस्थानाच्या पुण्यभूमीच्या तटावर पाय ठेवता आला नाही तरी मी रचत असलेले महाकाव्य जसे ततः प्राचे तसा शिष्यो रामायण नितस्त मैथिलयो कुशलयो जगत गुरु उदिते असे ईश्वराने दिले तर त्या अभिनव कुमारांचे कंठांनी देशभर प्रख्यात करावे आए एका आयुष्याचे साफल्य संपण्यास हे कार्य समर्थ आहे या कार्यक्रमास धरून मी पंचवीस वर्ष अंदमानास काढेन परंतु जर ही एक जन्मठेप भरल्यावरही मला सोडण्यात नाही आले तर मात्र वा असा मारेन हा माझा निश्चित निर्धार आहे तू चिंता करू नकोस किंवा जीवित विफल झाले म्हणून खिन्न होऊ नकोस बाष्पयंत्रात प्रेरणा उत्पन्न होण्यासाठी आपल्या देहास इंधन करून जर कोणी जळत राहिले पाहिजे तर तेव्हा आपणच का राहू नये असले नुसते जळणे राहणे हे कर्मच आहे इतकेच नव्हे तर कर्म आहे वॉर्डरने खाकरून आटपा म्हणून सूचना केली मी पाठीदाराशी ठेवून मागे सरलो जाता जाता त्यास म्हटले तुम्हाच माझ्यासाठी लवलेशीही त्रास पोचू नये अशी माझी इच्छा आहे तुम्ही पाहिजे तर तुम्हाला कर्तव्य वाटत असेल तरच हे साहस करा तो हसला शी हे कसले साहस दादा मी काही चोर नाही आम्ही मी भरगावात शिरून उघड दरोडा मारलाय आणि लढत निष्ठूनही गेलो दादा मी शूर पुरुष आहे आणि म्हणूनच तुमच्यासारखा शुराजचा बंद आहे माझे साहस काय मला दोन महिने सुटूनच पुरलेले आहेत तुमचे साहस की अशा प्रसंगात असे हसतमुख पत्र पोचवले तो गेला त्याने बाळास पत्र प्रामाणिकपणे पोचवले परंतु त्याने केलेल्या शौर्याची व्याख्या मात्र माझ्या ध्यानातून गेली नाही दरोडेखोर चोरीला पाप आणि तुच्छ कर्मे समजते मांग डोंबा शिवत नाही त्यातचाच हा प्रकार दुसऱ्या दिवशी मी त्यास अन्यप्तीने असे सुचवण्याचा प्रयत्न केला की स्वार्थ साधू लुटमार ही एका अर्थी शौर्य आहे असे मानले तर ती श्रेयस्कर किंवा स्तुत्य नाही तो तोही मनात समजला आणि पुन्हा दरोड्याचा उल्लेख बढाईखोरपणे असा झाला माझ्या येण्यानंतर एक दोन दिवसांच्या आतच बाळाला ठाण्याहून बदलून दुसरीकडे नेण्यात आले जरी मला तो पुन्हा कधी भेटू शकेल की नाही याची वानवा होती हे अधिकाऱ्यास माहीत होते तरी देखील तितक्याजवळ एका भिंतीच्या आड येऊनही त्याची माझी भेट त्यांनी घडू दिली नाही त्यानंतर तो कुठे गेला केव्हा सुटला काय करू लागला ते मला वर्षानुवर्ष काही एक कळले नाही कळू दिले गेले नाही